Osa vlogger जीवनात रंग, खाणं फिरणं आठवणी संग. अ, अ, अ.
आम्ही थांबले पाणीपुरी खायला. इथं बघा काय काय आहे. आम्ही 3 पाणीपुरी आणि सानूसाठी एक शेवपुरी मागितलेली आहे. आता काका बनवत आहे पाणीपुरी. तर काय बघा पाणीपुरी आलेली आहे.
ती शेवपुरी सानूला.
हे बघा कुठे शेवपुरी.
ओम आता पाणीपुरी खातोय. कशी आहे टेस्ट? एकच नंबर आहे. वाईट वाईट दिसते पूर्ण. पप्पांना पाणी वाटतंय. हा लस्सी.
चाललो सानूचं ब्लड चेक करायला गाईस. चला आता जाऊया बघा. तर चला जाऊया, तर जाऊया गाईस. चलो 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 गाईस. हे बघा हे मला वॉच भेटलेलं आहे. चला आता 4-5 4:10 झालेले आहेत गाईस. तुम्ही बघू शकता 4:10 झालेले आहेत. चला जाऊया. अरे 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 हॅलो डोलो हॅलो डोलो हॅलो डोलो हॅलो डोलो. गाईस पाऊस येतोय पाऊस. तुम्ही बघू शकता केवढे बिल्डिंग आहेत. तर चला जाऊया. काहीच पाऊस येतोय.
थांब ना.
किती वेळ म्हणजे रिपोर्ट कधी भेटतील?
सानू बसली इथं.
झालं सर. सोडतो.
मी येत नव्हतं काही, मी विनाकारण आणलं काही.
चिटकलं चिटकलं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सांगते का रडते? आता सांग लागली हसायला. कसं वाटतंय हो?
Osa vloggerचा कमाल प्रवास, कॅमेऱ्याच्या मागे प्रत्येक खास. कधी हसवते, कधी करते विचार, तिच्या व्हिडिओनी जिंकले संसार. Osa vlogger नावातच आहे नेम, सात रंगांचा दिवस, आठवणींचा गेम. तिची दुनिया तिच्या नजरेतून खास, आयुष्याची मजा तिच्या कॅमेऱ्यातून पास.
स्वप्नांना दिला तिने नवा रंग, प्रत्येक क्षण तिच्या संग. स्मृतींचा ठेवा ती जपते आणि जगभर हसत खेळत नेते. Osa vlogger नावातच आहे नेम, सात रंगांचा दिवस, आठवणींचा गेम. तिची दुनिया तिच्या नजरेतून खास, आयुष्याची मजा तिच्या कॅमेऱ्यातून पास. तिच्या कहाण्या खऱ्या जिवंत वाटतात, पाहणाऱ्यांच्या हृदयाला भिडतात. कॅमेऱ्याच्या मागे तिची किमया, तिच्या जगण्याची आहे निराळी माया. Osa vlogger.